नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाशिंदमध्ये एक गाव एक शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा. शहापूर तालुक्यातील वाशिंद गावामध्ये एक गाव एक शिवजन्मोत्सव या संकल्पनेवर आधारित भव्य दिव्य शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने गावभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहापूर तालुक्यातील वाशिंद ग्रामपंचायतच्या आवारात शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य देखावा साकारला होता. सकाळच्या सत्रात महाराजांची आरती, पथनाट्य व भाषणांचे आयोजन करण्यात आले होते. विशेष आकर्षण ठरले ते स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांनी सादर केलेले महाराजांच्या शौर्याचे पथनाट्य, ज्याने उपस्थितांची मने जिंकली. सायंकाळी 6 वाजता मयूर स्टोअर्स, वासिंद पश्चिम येथून जयघोषात मिरवणुकीला सुरुवात झाली. बाजारपेठ मार्गे ही मिरवणूक ग्रामपंचायत आवारात मुख्य नाक्यावर पोहोचली, जिथे लहान मुलांनी आणि युवक युवतींनी शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित देखाव्यासमोर पारंपरिक नाट्यस्वरूपात सादरीकरण केले. वासिंद पश्चिम परिसरात सर्वत्र ठिकाणी लहान थोर यांचा सहभाग होता. त्यानंतर मिरवणुकीने वासिंद पूर्वेकडे प्रवेश करत पाटील नगर, जिजामाता नगर आणि शास्त्री कॉलनी मार्गे मार्गक्रमण करत संपूर्ण वासिंद परिसर शिवमय केला. मिरवणुकीत सहभागी युवक युवती पारंपरिक वेशभूषेत दिसून आले. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात, घोषणांचा जयघोष, फटाक्यांची आतषबाजी आणि शिवप्रेमाचा महासागर यामुळे संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण होते. शिवजयंती सोहळा शांततेत पार पडावा यासाठी वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नागरिकांनी पोलिसांच्या सहकार्याबद्दल विशेष कृतज्ञता व्यक्त केली. या सोहळ्याच्या यशामागे गावातील विविध सामाजिक संस्था, व्यापारी, उद्योजक आणि स्थानिक नागरिकांचा विशेष सहभाग होता. स्टार एक गाव एक शिवजन्मोत्सव ही संकल्पना यशस्वी करून वासिंदकरांनी शिवप्रेमाची अनोखी झलक दाखवून दिली. वार्ताहर indianews28 साठी संजय तलवाडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
तलवार भवानी हाती, करी स्वराज्य रक्षण, नसे जाती धर्म भेद. चारी पुरुषार्थ जतन, राखी आली नारी लाज. दिले देवालय स्थान, साकारिली राजनीती. युक्ती प्रयुक्ती लीलया, आरती शिवराया.
कसा
श्वास.